भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव आणि कार्यकर्ते यांच्या वतीने तसेच समिती अध्यक्ष नितीन खडताळे, उपाध्यक्ष विकास जगताप, कार्याध्यक्ष उदयजी गांगुर्डे सह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मिरवणूक न काढता जनतेचे समाज प्रबोधन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भीमगीतांमधून विचार मांडण्यासाठी आयोजन केले. निफाड शहरात प्रथमच बुद्ध भीम गीतांचं ऑर्केस्ट्राचं सुप्रसिद्ध गायक जितू देवरे तसेच स्टार प्रवाह मराठी वाहिनीच्या मी होणार सुपरस्टार फेम सुप्रसिद्ध गायिका वर्षा एखंडे यांचा भव्यदिव्य बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांनी मोठ्या दिमाखात नियोजन केलं. या कार्यक्रमासाठी प्रकाशजी लोंढे, रिपाई जिल्हा अध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विनोद जाधव, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद शिंदे, तालुका अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद, सुरेश डांगळे, रमेश डांगळे, उत्तमराव जाधव, चंदन सुरळकर, अशोकराव गांगुर्डे जनतेच्या उपस्थितीत मोठ्या संख्येनं भीमगीतांचा कार्यक्रम पार पडलाय. वृत्तसंकलन देविदास बैरागी, निफाड.